कळंबा कारागृहाच्या मागील एलआयसी कॉलनीतील मनोरंभ कॉलनीत काल रात्री साडेदहा ते पावणे अकराच्या सुमारास घडलेल्या भीषण गॅस स्फोटानं संपूर्ण परिसर हादरलाय. घरगुती गॅस पाईपलाईनमधील गळतीमुळे झालेल्या या स्फोटात शीतल अमर भोजने वय एकोणतीस यांचा उपचारादरम्यान मंगळवारी पहाटे दुर्दैवी मृत्यू झाला, तर दोन लहान मुलांसह चौघे गंभीर जखमी झाले. या घटनेनं परिसरात भीतीचं सावट पसरलंय. स्थानिक नागरिकांमध्ये गॅस जोडणीच्या सुरक्षिततेबाबत संताप आणि चिंता व्यक्त होतीये.
रात्री दहा वाजता अ, ज्यावेळी आम्ही झोपलो होतो, म्हणजे झोपलो नाही ते ॲक्च्युली सगळी जागच असतो आम्ही, त्यावेळी मोठा स्फोट म्हणजे आवाज झाला. तर आम्हाला काय वाटलं की बाबा सगळ्यांच्या स्लाप वगैरे हादरल्यामुळं स- घरावरती काहीतरी पडलंय म्हणून आम्ही घरातनं बाहेर आलो. माझे मिस मी जिन्यावरनं वरती गेलो की स्लापवर काहीतरी घडले आणि मिस्टर बाहेर आले. त्यावेळी मिस्टरांना दिसलं मी- की बाई पेटली आणि ती बाई बाहेर आली. म्हणजे जी शीतल भोजने होती ना ती पेटून अशी पूर्ण विद्रुप अवस्थेत पेटत होती आणि इथून आली होती. इथंच आम्ही उभारलो. त्यावेळी माझे मिस्टर वगैरे ओरडत होते की बाईला वाचवा, बाईला वाचवा. त्यावेळी आम्हाला समजले की ही दुर्घटना घडली आहे. त्यामुळे तिच्या पाठीमागं आमचे शेजापाजारी सगळे तिच्या अंगावर चादर वगैरे घालून तिला वाचवण्याचा प्रयत्न सगळा केला. तिच्या वाचवण्याच्या ना नादामध्ये तिचे सासरे आणि मुलं पण आतमध्ये होते. आणि ही दुर्घटना घडली म्हणजे काल संध्याकाळी जी सहा वाजता ह्यो गॅस जोडला पाईपलाईन, त्याच्यामुळे ही घडलेली आहे. आणि स- दहा वाजता तिनं ज्यावेळी च- चालू केलं त्यावेळी हा स्फोट घडलाय. की ह्या ग- लोकांनी काय केलं पाहिजे, ते ग्राहकांना गॅस कसा सुरू करायचा किंवा जोडले टेस्टिंग करून गॅस सुरू करून देणे गरजेचं होतं. त्यांच्यामुळं फार मोठी दुर्घटना घडली आहे आणि सगळ्या ह्या शेजाबाजारांना पूर्ण मोठा धक्का बसलेला आहे की ते सगळ्यांनी विद्रूप रूप बघितलेलं आहे. त्यामुळं आम्ही असं म्हणतोय की हा गॅसच नको आहे आम्हाला. पूर्ण आमची जी खुदाई करून गॅस पाईपलाईन काढून टाकल्या पाहिजेत. पूर्ण धक्का बसलेला आहे सगळ्यांना आणि बघितलेला आहे. आणि त्यांचं जर जे असं आपण जे बोलतो हुत्याचं नव्हतं, असं काही क्षणामध्ये हुत्याचं नव्हतं झालेलं आहे. आणि विनंती असं आहे की गॅस पाईप ह्या काढूनच टाकल्या पाहिजेत.
कालचा जो पका प्रकार घडलाय तो म्हणजे कसं असं घटनास्थळी बघितल्यावर माणसाला असं वाटायलाच पाहिजे की आता आपल्याला ती व्यक्ती जगणार आहे की कळत पण नव्हतं. त्या पूर्ण पेटलेल्या होत्या, जीवाचा आकांत करून मदत मागत होत्या. सगळ्या आमच्या गल्लीतल्या लोकांनी त्यांना मदत करून सहकार्य केले, पण त्या थोडक्यात वाचायला पाहिजे होता. दोष म्हणजे कसं, जी गॅस पाईपलाईन जोडल्या तुम्ही ती गडबडीत जोडून आपली कशी तरी लगबगीनं काम आवरून आपण बाहेर पडलेले आहेत आणि त्या व्यक्तीला त्या पाईपची किंवा डेमो सुद्धा त्या बाईला दाखवलेला नव्हता. घरात एकच लेडीज असताना त्या माणसांनी दाखवायला पाहिजे होती की बाबा असं प्रोसिजर असं तुम्ही असं करायला पाहिजे. आणि मेन म्हणजे आतल्या बाजूला जो स्विच होता मेन, त्याला टॅप त्यांनी जोडलेली नव्हती आणि बाहेरून गॅस ऑन होता, त्यामुळे हा ब्लास्ट झाला आणि ती पेटून बाहेर आल्यामुळं जवळजवळ त्या सत्तर टक्के जळल्या होत्या. आम्ही जेव्हा तिला ब्लँकेट लपेटलं तेव्हा तिचं पूर्ण शरीर हे जळलेलं होतं, मी स्वतः डोळ्यानं बघितलं.
क- आज काल रात्री जी ही घटना घडलेली आहे ती थोडक्यात म्हणजे हे जे ग- नवीन कनेक्शन जो गॅस पाईपलाईनचं जोडलेलं आहे त्यामुळे घडलेलं आहे. त्यांचा हलगर्जीपणा, निष्काळजीपणा आणि जी जोडणारी त्यांची माणसं आहेत ह्यांना अनुभवहीन माणसं नसल्यामुळे हा प्रकार घडलेला आहे. आणि ह्या प्रकारामुळे इतकी जीवितहानी झालेली आहे की ह्यामध्ये एक महिला एक्सपो म मयत झालेली आहे. बाकीचे जे दोन लहान बा मुलं आहेत तीही पूर्णपणे जखमी आहेत आणि त्यांची लहान मुलांचे जे आजोबा आहेत ते पण एक सत्तर टक्के भाजलेले आहेत. ह्याला कारणीभूत ही फक्त कंपनी आहे आणि ह्याच्यावर कारवाई लवकरात लवकर व्हावी अशी आमच्या इथल्या नागरिकांची विनंती आहे.
मनोरंभ कॉलनीत राहणारे अमर भोजने हे शहरातील एका नामांकित हॉटेलमध्ये कुक म्हणून काम करतात. सोमवारी दुपारी ते कामावर गेले असताना त्यांच्या घरी गॅस पाईपलाईन आणि मीटरची जोडणी करण्यात आली होती. मात्र गॅस पुरवठा सुरू करण्यापूर्वीच रात्री पावणे अकराच्या सुमारास अचानक भीषण स्फोट झाला. हा स्फोट इतका शक्तिशाली होता की घराच्या खिडक्यांच्या काचा तुटल्या आणि समोरच्या घरापर्यंत आगीच्या ज्वाळा पोहोचल्या. स्फोटामुळे घरातील पडदे, छताचं सिलिंग आणि भिंतीचे प्लास्टर उद्ध्वस्त झालं. या दुर्घटनेत दोन घरांमधील सुमारे आठ ते नऊ लाख रुपयांचं प्रापंचिक साहित्य जळून खाक झालंय. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमक दलाचे मुख्य अधिकारी रणभिसे यांनी पथकासह तातडीनं घटनास्थळाचा आढावा घेऊन स्फोट होण्याची कारणं कोणती असावीत या संदर्भात शोध घेत असल्याचं सांगितलं.
दहा सव्वा दहा वाजता आम्हाला वर्दी आली होती. अ, या ठिकाणी आपण इथं जिथं उभे आहे तिथे म- कळंबा जेलच्या पाठीमाग पिचाडीस तिथे अ, गॅसचा स्फोट झाला आहे आणि अ, जखमी आहेत म्हणून. मग आम्ही जेव्हा आमची गाडी फायर फायटर पाठवली, टिंबर मार्केट जवळचं फायर स्टेशन होती, फायर फायटर जेव्हा पाठवली तर त्या ठिकाणी आम्हाला असं निदर्शनास आलं की ऑलरेडी चार जणांना टेम्पोमध्ये घालून त्यांनी इंजुर्ड पर्सनना त्यांना सी पी आरला घेऊन गेले होते, ते घेऊन चाललेले होते. मग आम्ही प्रथमदर्शनी जेव्हा हे बघितलं तर त्यांचं आम्ही गॅस सिलेंडरचं आता ताब्यात घेतलेलं आहे. गॅस सिलेंडर आम्ही आता चेक केलं, गॅस सिलेंडरमध्ये तसं काय लिकेज किंवा हे काय जाणवलेलं नाही आहे. तरी आता पुढील इन्व्हेस्टिगेशन आम्ही वर्षाच्या याने चालू आहे.
अ, तरी आता आढावा घेतल्यानंतर तुम्हाला नेमकं काय जाणवलं, कशामुळे हे सगळा प्रकार घडला असेल?
आता इथे त्यांचं म, आजूबाजूच्या माणसांची चर्चा केली असता त्यांचं कालच त्यांनी संध्याकाळी पाच वाजता नवीन गॅस कनेक्शन हे जे हाय प्रेशर गॅस पाईपलाईन जी आहे H P L H P gas त्याचं कनेक्शन केलेलं आहे आणि त्याचं कनेक्शन मधनंच ते काहीतरी झालं असेल असं यांची म, पहिली भूमिका आहे. आता त्याचं आता इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आमचं. सध्या आम्ही या स्पॉटवर तेच इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी आलो.
या घटनेनंतर प्रशासनाने नागरिकांना गॅस कनेक्शन तपासून घेण्याचं आणि कोणतीही गळती आढळल्यास तात्काळ संबंधित यंत्रणेशी संपर्क साधण्याचं आवाहन केलंय. कोल्हापूरमध्ये या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. सुरक्षिततेच्या उपाययोजनांवर तातडीनं अंमलबजावणी करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.